नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत काउन्सिलिंग अपडेट, त्याचबरोबर वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये मेडिकल ॲडमिशन संदर्भात काही महत्त्वाच्या न्यूज आलेल्या आहेत, ज्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत, फायद्याच्या सुद्धा आहेत. काही गुड न्यूज आहेत, काही बॅड न्यूज आहेत. एकत्रित सगळे डिटेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चा-, व्हिडिओची जी काही लेंथ आहे ती थोडीशी वाढणार आहे, परंतु यामध्ये देण्यात येणारी प्रत्येक अपडेट ही विद्यार्थी आणि पालकांसाठी महत्त्वाची आहे. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मूळ विषयाला आपण सुरुवात करतोय. विषयाचं टायटल आहे counselling updates. महत्त्वाचे जे जे अपडेट्स आहेत ते आपण याच्यामध्ये घेणार आहोत. मग ते ऑल इंडिया कोटा असेल, स्टेट कोटा असेल, अदर स्टेट असेल, यामध्ये सध्या कोणते रजिस्ट्रेशन चालू आहेत याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन घेणार आहोत. त्याचबरोबर अशा काही आठ न्यूज आहेत, याच्यामधल्या काही गुड न्यूज आहेत विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून, काही बॅड न्यूज आहेत, त्या न्यूज नेमक्या कोणत्या आहेत याविषयी सुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन घेणार आहोत. तत्पूर्वी श्री छत्रपती अकॅडमी पुणेचे ऑफलाईन काउन्सिलिंग क्लोज झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आमच्या ऑनलाईन काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आमच्या ॲपमध्ये ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स आम्ही लॉन्च केलेला आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी रेग्युलर मिळत असतात. या ठिकाणी पेड काउन्सिलिंग कोर्स आहे. या ठिकाणी विद्यार्थी ॲप डाउनलोड करून पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी होऊ शकतो. जे जे विद्यार्थी पेड करतील त्यांच्यासाठी सेपरेट ग्रुप जो आहे तो ॲपमध्येच बनवला जाईल आणि one to one chat सपोर्टसुद्धा आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिलेला आहे. जरी तुम्ही पेड काउन्सिलिंग घेतली नाही तरी या ॲपमध्ये तुम्हाला अशाच प्रकारचे जे काही अपडेट्स आहेत ते न्यूज अँड अलर्ट्समध्ये रेग्युलर विद्यार्थ्यांना आपण त्या ठिकाणी देत असतो. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून ॲपमध्ये रजिस्टर करून तुम्ही हे सगळे डिटेल त्या ठिकाणी पाहू शकता. मूळ विषयाकडे येऊयात. काय काय महत्त्वाच्या बातम्या आहेत सध्या काउन्सिलिंग संदर्भात किंवा वेगवेगळ्या मेडिकल कॉलेजेस संदर्भात. यातल्या काही बातम्या ज्या आहेत विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूज असू शकतात, काही थोड्याशा बॅड न्यूज प्रकारामध्ये सुद्धा आहेत. पहिली अपडेट आहे Adani Foundation collaborates with Datta Meghe Group. म्हणजेच नागपूर आणि वर्धा या ठिकाणी दत्ता मेघे ग्रुपची जी काही डीम युनिव्हर्सिटी आहे याचं कोलॅबरेशन झालेलं आहे अदानी ग्रुपसोबत. अदानी फाउंडेशन आणि दत्ता मेघे ग्रुप यांनी एकत्र येऊन कोलॅबरेशन केलेलं आहे आणि आता दत्ता मेघे ग्रुपमध्ये अदानी ग्रुप सहभागी झाल्यामुळे त्या कॉलेजचं रेप्युटेशन आहे ते थोडंसं वाढणार आहे, कारण अदानी हे नाव मोठं आहे. त्या दृष्टिकोनातून ही एक महत्त्वाची बातमी आहे की दत्ता मेघे ग्रुपमध्ये अदानी फाउंडेशन जे आहे यांनी कोलॅबरेशन केलेलं आहे. या संदर्भातली डिटेल न्यूज सुद्धा वेगवेगळ्या न्यूज पेपरमध्ये आलेली आहे. थोडक्यात आपण ती न्यूज सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांना दाखवणार आहोत.
हां, तर ही ती न्यूज लोकसत्ताला आलेली आहे. मेघे अदानी करार तर्कवितर्क सुरू या ठिकाणी दिलेलं आहे टायटल त्याने. मेघे डीम विद्यापीठ व प्रसिद्ध अदानी उद्योग समूह यांच्यातील करारावर गुरुवारी शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणजे दत्ता मेघेंच्या ज्या डीम युनिव्हर्सिटी होत्या एम बी बी एससाठी, वर्धा आणि नागपूर या ठिकाणी त्या डीम युनिव्हर्सिटी आहेत. आता त्याचा अदानी ग्रुपसोबत करार झालेला आहे. आता अदानी ग्रुप ऑफिशियल पार्टनर म्हणून दत्ता मेघे ग्रुपसोबत त्या ठिकाणी काम करणार आहे. ही एक महत्त्वाची काउन्सिलिंग संदर्भातली अपडेट होती. पुढची अपडेट आपण पाहूया. Relief for homeopathy doctors in the state. Maharashtra राज्यात यावर्षी ज्या विद्यार्थ्यांना होमिओपॅथी कोर्स करायचा आहे किंवा बी एच एम एसला ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर याच्या अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी बी एच एम एसला ॲडमिशन घेतलेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. नेमकी बातमी काय आहे ती सुद्धा आपण थोडक्यात या ठिकाणी पाहूया. एक कोर्स आहे, तो कोर्स केल्यानंतर होमिओपॅथी डॉक्टरांना जे आहे ते ऑफिशियल रजिस्ट्रेशन महाराष्ट्र राज्यात मिळणार आहे. ही ती बातमी आहे. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलिंग राज्यातील होमिओपॅथी डॉक्टरांना दिलासा. सी सी एम पीचा कोर्स पूर्ण केलेल्या डॉक्टरांची होणार वैद्यक परिषदेच्या पुस्तकात नोंदणी. म्हणजेच हा एक कोर्स आहे, तो कोर्स केल्यानंतर महाराष्ट्राचं वैद्यक परिषद बुक जे आहे त्याच्यामध्ये त्या डॉक्टरची ऑफिशियल नोंदणी त्या ठिकाणी होणार असल्याची बातमी ए बी पी माझाच्या पोर्टलला आलेली आहे. थोडक्यात समजून घेऊया. महाराष्ट्र राज्य वैद्यक परिषदेने म्हणजेच महाराष्ट्र होमिओपॅथी डॉक्टर्स मॉडर्न फार्माकॉलॉजीचा अर्थात सी सी एम पीचा कोर्स पूर्ण केला आहे. अशा होमिओपॅथी डॉक्टरांची नोंदणी आता महाराष्ट्र राज्य वैद्यक परिषदेच्या नोंदणी पुस्तकात होणार आहे. यामुळे राज्यातील एक लाख होमिओपॅथी डॉक्टरांना दिलासा मिळालेला आहे. म्हणजेच एक कोर्स केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांची नोंदणी महाराष्ट्र राज्य वैद्यक परिषदेच्या नोंदणी पुस्तकात होणार आहे. यापूर्वी होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथी औषधांची प्रॅक्टिस करण्याची परवानगी नव्हती. मात्र राज्य सरकारने या डॉक्टरांना आधुनिक फार्मॅकोलॉजीचा एक वर्षाचा कोर्स पूर्ण केल्यानंतर ॲलोपॅथी औषधांची प्रॅक्टिस करण्याची परवानगी दिलेली आहे. अशा प्रकारची एक बातमी आहे. ज्या विद्यार्थ्यांचं टार्गेट बी एच एम एस आहे अशा विद्यार्थ्यांसाठी एक चांगली बातमी आपण या ठिकाणी म्हणू शकतो, किंवा ज्या विद्यार्थ्यांनी याच्या अगोदर बी एच एम एसला ॲडमिशन घेतलेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही एक चांगली बातमी आहे. पुढच्या न्यूजकडे जाऊया. या ठिकाणी मध्यंतरी बऱ्याचशा बातम्या आलेल्या होत्या. Thirty medical colleges in Maharashtra in crisis, म्हणजे तीस मेडिकल कॉलेजला महाराष्ट्र राज्यातील एन एम सीनी नोटीस पाठवलेली होती.
आणि तीस एन मेडिकल कॉलेजची जी काही मान्यता आहे ती धोक्यात असल्याचं सुद्धा बातम्या आपण पाहिलेल्या होत्या. यावर आता अधिवेशनामध्ये सुद्धा या मुद्द्यावर चर्चा झालेली आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं की हा इश्यू आम्ही लवकरच सॉल्व्ह करू. तीस मेडिकल कॉलेजची मान्यता अशी सहज जाणार नाही. फक्त ती एक बातमी होती, कॉलेजचे जे काही ॲटमॉस्फिअर आहे, कॉलेजचे जे काही फॅकल्टी आहेत त्या कॉलेजनी भराव्यात यासाठी एन एम सीकडनं सध्या प्रेशर आहे. परंतु आता या बाबतीत रिलीफ सुद्धा महाराष्ट्रातील मेडिकल कॉलेजेसला मिळाल्याच्या बातम्या येत आहेत. त्यामुळं ही एक महत्त्वाची बातमी मध्यंतरी येऊन गेलेली आहे. त्याच्यानंतर पुढची आहे Supreme Court dismisses P I L challenging NEET result. एका विद्यार्थ्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये नीट रिझल्टला चॅलेंज केलेलं होतं एका क्वेश्चन संदर्भात. तर त्यांनी तशा प्रकारची याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली होती, परंतु सुप्रीम कोर्टाने त्या विद्यार्थ्याची याचिका जी आहे नीट रिझल्ट जो काही थांबवावा, त्याचबरोबर काउन्सिलिंग प्रक्रिया थांबवावी यासाठी तो विद्यार्थी कोर्टामध्ये गेलेला होता, त्याची याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळलेली आहे. ही एक महत्त्वाची बातमी आहे. M P High Court's update. Madhya Pradesh हायकोर्टात नीट संदर्भात एक महत्त्वाची केस त्या ठिकाणी चालू होती. मध्य प्रदेश हायकोर्टाने पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची रिटेस्ट घेण्याचा सुद्धा निर्णय दिलेला होता. पुन्हा आपल्याच निर्णयावर मध्य प्रदेश हायकोर्टाने स्टे आणलेला आहे. या संदर्भातली पुढची जी कार्यवाही आहे ती दहा तारखेला होणार आहे असं सुद्धा बातम्या आलेल्या आहेत. तर दहा तारखेला या संदर्भातले पुढचे अपडेट करणार आहेत की त्या पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचं नेमकं हायकोर्ट काय निर्णय देईल आणि काउन्सिलिंग प्रक्रिया ऑल इंडिया कोट्याची जी आहे एम सी सीच्या वेबसाईटवरून होते, त्याला ग्रीन सिग्नल कधी मिळेल हे आपल्याला दहा तारखेला त्या ठिकाणी कळणार आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे Chhattisgarh medical colleges C B I arrest three doctors for bribe. म्हणजे छत्तीसगडमधल्या काही मेडिकल कॉलेजेसमधले जे काही डॉक्टर आहेत यांना लाच घेताना अटक केल्याच्या सुद्धा बातम्या आलेल्या आहेत. ही डिटेल बातमी तुम्हाला आमच्या ॲपमध्ये वाचायला मिळते. आता आणखी एक महत्त्वाची बातमी, लेटेस्ट अपडेट आहे यू पी कॉलेजेस, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेशमध्ये एम बी बी एस करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी एक बॅड न्यूज आपण म्हणू शकतो की यू पीमध्ये काही कॉलेजेसच्या ज्या फीस आहेत त्या वीस टक्क्यांनी वाढलेल्या आहेत. जवळपास दोन लाख रुपयांनी कॉलेजच्या फीस त्या ठिकाणी वाढलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि हा जो काही फीस आहे, वाढलेली फीस, ही दोन हजार चोवीसला ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा लागू होईल. एका कोर्टच्या निर्णयाच्या आदेशानुसार यू पीमधल्या मेडिकल कॉलेजेसने आपली फीस त्या ठिकाणी वाढवलेली आहे. डिटेल नोटीस जी आहे ती यू पी नीट या वेबसाईटवर आलेली आहे, ती सुद्धा आपण थोडक्यात पाहूया की नेमकी फीस कशा प्रकारे यू पी गव्हर्नमेंटनी त्या ठिकाणी वाढवलेले आहेत, कोणत्या आदेशानुसार फीस वाढवलेले आहेत ते सुद्धा डिटेल थोडक्यात पाहून घेऊ.
अशा प्रकारची उत्तर प्रदेशच्या वेबसाईटवर नोटीस आलेली आहे आणि कॉलेजच्या ज्या काही वाढलेल्या फीस आहेत त्यांनी या नोटीसमध्ये दिल्या आहेत. बाकी हे कोर्टाचं जे काही ऑर्डर वगैरे सगळे डिटेल त्यांनी लिहिलेले आहे, कुठे केस चालू होती, कशा प्रकारे निर्णय झालेला आहे आणि कॉलेजच्या वाढलेल्या फीससुद्धा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. काही काही कॉलेजच्या उत्तर प्रदेशमधल्या ज्या फीस आहेत त्या फीस दोन लाखांनी सुद्धा वाढलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. काही कॉलेजच्या फीस अद्याप वाढलेल्या नाहीत, ज्या मागच्या फीस होत्या अगदी तशाच फीस आहेत, परंतु याच्यामध्ये सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे. काही कॉलेजेसला फीस वाढीची मान्यता मिळाली याचा अर्थ खालच्या कॉलेजेस सुद्धा फीस वाढीसाठी कोर्टात जाऊ शकतात. दोन लाखापर्यंत उत्तर प्रदेशमधल्या फीस ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत. ऑफिशियल युपीनी ही अशा प्रकारची नोटीस काढलेली आहे. आपल्या ॲपवर किंवा आपल्या पेड व्हॉट्सअप ग्रुपवर आपण या संदर्भात कॉलेजच्या मागच्या फीस किती होत्या आणि यावर्षी त्याच्यामध्ये किती वाढ झालेली आहे हे जेव्हा युपी काउन्सिलिंग सुरू होईल त्यावेळेस अपडेट करणार आहोत. ही एक महत्त्वाची आणि याला बॅड न्यूज प्रकारामध्ये आपण पाहू शकतो की उत्तर प्रदेशमध्ये महाराष्ट्र राज्यातील बरेचसे विद्यार्थी ॲडमिशन घेण्यासाठी रेडी आहेत किंवा युपीमध्ये ॲडमिशन घेण्याचं विद्यार्थ्यांनी डिसिजन बनवलेलं आहे. अशा विद्यार्थ्यांना जी काही मागच्या वर्षीची फीस आहे त्याच्यामध्ये दोन लाख रुपये वाढ काही कॉलेजेसमध्ये झालेली आहे, काही कॉलेजेसमध्ये ही वाढ होण्याची शक्यता आहे. ही दोन लाख ॲडिशनल विद्यार्थ्यांनी पकडूनच त्या ठिकाणी ॲडमिशनचा निर्णय आता घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढची जी बातमी आहे ती पाहूया. Vision to twenty five thousand medical seventy five thousand medical seat, म्हणजेच केंद्र सरकारने किंवा एन एम सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर एक नोटीस आलेली आहे. येत्या काही पाच वर्षामध्ये पंच्याहत्तर हजार मेडिकलच्या सीट वाढवण्यासाठी काही गोष्टी सरकारमार्फत त्या ठिकाणी चालू आहेत. काही त्या संदर्भातली सुद्धा नोटीस आलेली आहे. म्हणजेच दरवर्षी जवळपास पंधरा हजाराच्या आसपास सीट वाढवण्याचं टार्गेट त्या ठिकाणी ठेवल्याचं सुद्धा त्या नोटीसमध्ये पाहायला मिळतं. नेमकी नोटीस काय आहे ती सुद्धा पाहूया. ही एन एम सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेली नोटीस आहे. काही कॉलेजेसच्या ज्या मान्यता आहेत त्या मान्यता मिळवण्यासाठी कॉलेजला काही सोप्या गोष्टी त्या ठिकाणी केलेल्या आहेत गव्हर्नमेंट कॉलेजच्या मान्यता मिळवण्यासाठी. तर या ठिकाणी बघू शकता पंच्याहत्तर हजार new medical seat over the next five years. N M सीने ऑफिशियली सांगितलेलं आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये, इथून पुढे पाच वर्षामध्ये पंच्याहत्तर हजार एम बी बी एसच्या सीट ज्या आहेत गव्हर्नमेंट कॉलेजच्या, हे वाढवण्याचं टार्गेट गव्हर्नमेंटचं आहे. त्या संदर्भात काही रिफॉर्म्स केलेले आहेत. जे काही अगोदर कॉलेज उघडण्यासंदर्भातले रूल्स होते त्याच्यामध्ये आता रिलीफ दिलेला आहे, थोडेसे सोपे ते रूल केलेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये पहिला रूल आपण बघू शकता की enabling faculty from government hospital, म्हणजेच एखादं एस्टॅब्लिश्ड गव्हर्नमेंट हॉस्पिटल असेल आणि ते चांगल्या पद्धतीने रन होत असेल आणि दोनशे वीस बेड त्या ठिकाणी असेल तर त्या कॉलेजला डायरेक्ट कन्वर्ट करू शकतात मेडिकल कॉलेजेसमध्ये. अगोदर काय व्हायचं की अगोदर कॉलेजचा पूर्ण सेटअप बनवून घ्यावा लागायचा, कॉलेजची बिल्डिंग, हॉस्टेल, मेस, क्लासरूम वगैरे, आणि मग त्याला हॉस्पिटल अटॅच दाखवावं लागायचं. आता तो त्याच्यामध्ये रिलीफ मिळालेला आहे. आता एक्झिस्टिंग एखादं गव्हर्नमेंट हॉस्पिटल असेल, दोनशे वीस बेड असेल तर डायरेक्ट त्याचं कन्व्हर्जन कॉलेजेसमध्ये करू शकतात. अशा प्रकारचे काही रिलीफ्स त्या ठिकाणी दिलेले आहेत. ही सुद्धा नोटीस एन एम सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर आहे, त्या ठिकाणी पाहू शकता. ही एक चांगली बातमी म्हणावं लागेल. या अंतर्गत यावर्षी कॉलेजेसला जास्तीत जास्त मान्यता मिळाल्या तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्याचं ॲडमिशन त्या ठिकाणी होऊ शकतं. पुढच्या अपडेटकडे जाऊयात. हे अगदी थोडक्यात अपडेट घेतोय, परंतु ह्या जे काही अपडेट आहेत ते सगळे आपल्या ॲपमध्ये डिटेल नोटीसनुसार तुम्हाला संध्याकाळपर्यंत मी अवेलेबल करून देतो. त्याच्यानंतर काउन्सिलिंगच्या नोटीस सध्या कुठले रजिस्ट्रेशन चालू आहे जे महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. एक आहे महाराष्ट्रातील वेटरनरीच्या ॲडमिशनचे रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी चालू आहेत. B V S C and A H M F S U नाशिकच्या वेबसाईटवर हे रजिस्ट्रेशन चालू आहेत. बारा तारीख जी आहे या संदर्भातची लास्ट आहे. या संदर्भातला डिटेल व्हिडिओ, ॲडमिशन प्रोसेस कशा चालतात, कॉलेज किती आहेत, फीस किती भरावी लागते या संदर्भातला डिटेल व्हिडिओ या अगोदरही आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण बनवलेला होता. तुम्ही खाली सर्च करून तो व्हिडिओ पाहू शकता. आणि दुसरं महत्त्वाचे अपडेट आहे कर्नाटका स्टेट, ओपन स्टेट कर्नाटका जे आहे, कर्नाटकात ज्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट किंवा कर्नाटकातील सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये एम बी बी एस आणि बी एम एस साठी ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. त्या संदर्भातली नोटीस कर्नाटकाच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे. काल रात्रीच ही वेबसाईट चालू झालेली आहे, लिंक ॲक्टिव्ह झालेली आहे. विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊन रजिस्ट्रेशन करू शकतात. जे विद्यार्थी कर्नाटकामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी इंटरेस्टेड आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची नोटीस. या सगळ्या नोटीस तुम्हाला हे आमच्या ॲपवर आज संध्याकाळीपर्यंत न्यूज अँड अलर्ट या सेक्शनमध्ये पाहायला मिळते. त्याच्यामध्ये डिटेल नोटीस त्या ठिकाणी देण्यात येईल. दोन महत्त्वाच्या नोटीस आहेत. उत्तर प्रदेशची फीस त्या ठिकाणी वाढलेली आहे. दुसरं एन एम सीनी पंच्याहत्तर हजार सीट वाढवण्याचा टार्गेटसुद्धा ठेवलेला आहे. हे संपूर्ण अपडेट्स आत्ता मागच्या काही चार पाच दिवसातले आहेत, ते विद्यार्थ्यांना देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.